मित्रांनो, Coding Katta या आपल्या मराठी चॅनलमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. कुठलीही इन्फॉर्मेशन जर आपण चित्रांच्या माध्यमातून दाखवली तर ती समोरच्या व्यक्तीला पटकन समजते. म्हणजे तुम्ही एखादं टेक्स्ट आहे, खूप मोठा लेख लिहिलेला आहे आणि तो एखाद्या व्यक्तीला वाचायला दिला तर तो वाचून त्याला जेवढ्या प्रमाणामध्ये समजेल त्याच्यापेक्षा जास्त इफेक्टिव्ह हा चित्रांच्या माध्यमातून एखादा विषय समजतो. मग आता इतिहास जर म्हटला तर इतिहासामध्ये खूप साऱ्या घटना वेगवेगळ्या घडलेल्या आपल्याला दिसतात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचाच विषय घेतला तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अशा घटना होत्या की ज्याच्यावर खूप सारे पुस्तकं लिहून देखील त्या घटना संपणार नाही इतक्या आहेत. त्यांच्या पराक्रमाच्या, त्यांच्या शौर्याच्या वेगवेगळ्या गाथा आपण वेगवेगळ्या पुस्तकांमधून वाचत असतो आणि आश्चर्यचकित होत असतो. आता हे सगळं जर चित्रांच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना दाखवलं किंवा शिकवलं तर ते त्यांना पटकन समजू शकतं. मग आता प्रत्येक प्रसंगाचं चित्र काढणं आणि ते एक्सप्लेन करणं किंवा सांगणं हे थोडंसं टाइम कन्झ्युमिंग आहे, जास्त वेळ घेणारं आहे आणि आपल्याला प्रत्येकाचं चित्र स्वतः काढता येतं तर अवघडच आहे, किंवा ते चित्र आपण शोधायचं म्हटलं तर एक्झॅक्ट त्याच सिच्युएशनला मॅच होईल असं चित्र आपल्याला मिळणार नाही. म्हणजे हे सगळं काम जे आहे ते खूप क्लिष्ट आहे, खूप वेळ घेणारं आहे. मग ए आयच्या मदतीने हे काम आपलं सोपं होऊन गेलंय. एक असा ए I tool आहे गुगलचा जो हंड्रेड पर्सेंट फ्री आहे. तो तुम्ही म्हणजे आत्ता तरी फ्री आहे, भविष्यात कदाचित तो पेड होऊ शकतो. तो तुम्ही तुमच्या एज्युकेशन पर्पजसाठी खूप चांगल्या प्रकारे वापरू शकता. मग आपल्याला विद्यार्थ्यांना एखादा क्लिष्ट विषय असेल, मी इतिहासच नाही म्हणत, कुठलाही विषय असेल आणि तो विषय जर विद्यार्थ्यांना चित्राच्या माध्यमातून शिकवायचा असेल तर मग आपण त्याच्यासाठी Infographics तयार करू शकतो. हे Infographics आपल्याला काही मिनिटात ए आय तयार करून देतो. फक्त त्याला माहिती आपण द्यायची आणि तो त्या माहितीच्या आधारावर Infographics आपल्याला जनरेट करून देतो. आणि त्याच्यामध्ये कस्टम इन्फोग्राफिक असा एक प्रकार त्याच्यामध्ये ऍड झालेला आहे. म्हणजे तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही हे Infographics तयार करून घेऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कस्टम Infographics NotebookLM मध्ये कशा पद्धतीने तयार करायचे हे स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. विषय आपला तोच असणार, इतिहासातला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग आपल्याला इन्फोग्राफिक्सच्या माध्यमातून मांडायचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. चला तर आपण जाऊयात आणि NotebookLM मध्ये Infographics कशा पद्धतीने तयार करतात ते बघूयात. बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा NotebookLM सुरू करण्यासाठी तुम्ही गुगल क्रोममध्ये हा यू आर एल टाकायचा आहे, notebook L M dot google dot com, आणि इथे क्रिएट न्यू बटनला क्लिक करायचं आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माहिती जर तुमच्याकडे अवेलेबल असेल वेगवेगळ्या फाईल्समध्ये, पी डी एफ फाईल वगैरे, तर तुम्ही त्या इथे अपलोड करा.
किंवा तुम्हाला जर यूट्यूबवर अशा काही व्हिडिओ माहिती असतील की ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांची ही माहिती मिळू शकते, तुम्ही त्या यूट्यूबच्या लिंक्स त्याला इथे प्रोव्हाइड करा. किंवा तुमच्या गुगल ड्राईव्हमध्ये तुम्ही काही कंटेंट ठेवलेलं असेल ते तुम्ही इथून देऊ शकतात. किंवा तुमच्याकडे आत्ता काही टेक्स्ट असेल तुम्ही टाईप केलेलं ते तुम्ही इथे देऊ शकतात. आणि याच्यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर मग तुम्ही सर्च ऑप्शनमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती त्याला शोधायला लावू शकतात. म्हणजे सोर्सेस तुमच्याकडे असतील तर द्या, नसेल तर तुम्ही त्याला सांगा. आता मी छत्रपती शिवाजी महाराजांवर त्याला डीप रिसर्च करायला सांगतो आणि इथे मी थोडासा टाईप करतो. इथे लिहितो मी historical moments of Chhatrapati Shivaji Maharaj. ठीक आहे, विषय दिला मी historical moments of Chhatrapati Shivaji Maharaj आणि त्याला डीप रिसर्च करायला सांगितला. तो आता शोधेल, स्वतः रिसर्च करेल, त्याला जेवढी माहिती वेबवर सापडेल म्हणजे इंटरनेटवर सापडेल तो घेऊन येईल. ती तुम्ही बघा, पहिले खात्री करा त्याच्यातल्या कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या, कोणत्या नको आहेत, आणि मग फायनल डेटा तुमच्याकडे जो आला त्याच्यावरून तो तुम्हाला एक समराईज डेटा इथे काढून देईल आणि त्या समराईज डेटावर मग Infographics कसं तयार करायचं हे आपण बघूयात. आता तो रिसर्च करतोय, त्याला थोडा वेळ लागेल, एक दोन पाच मिनिटात त्याचा रिसर्च पूर्ण होईल आणि मग आपण पुढे कंटिन्यू करूयात. बघा आता त्याचा रिसर्च पूर्ण झालेला आहे आणि आपल्याला इथे तो इथे दाखवतोय बघा की त्याने जवळपास फोर्टी सिक्स रिसोर्सेस डिस्कवर्ड केले. मग ते इंग्लिशमध्ये असतील, मग हिंदीमध्ये असतील, मराठीत असतील, असे त्याला जवळपास पी डी एफ फाईल सापडल्या शेहेचाळीस आणि अजून काही टॉप रिसोर्सेस त्याच्यातले आपल्याला घ्यायचे. आता शेहेचाळीसपैकी काही टॉप रिसोर्सेस आपण इथे घेऊ. टॉप ट्वेंटी रिसोर्सेस मी काय करतो, इम्पोर्ट करतो. हे रिसोर्सेस इम्पोर्ट केल्यानंतर पुढे काय होईल, तो सगळे समजून घेईल जेवढे रिसोर्सेस आहेत आणि त्याची समरी तयार करून मला या स्क्रीनवर दाखवेल. ती जी समरी आहे ती तुम्हाला कुठल्या भाषेमध्ये हवी आहे, Infographics तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये हवे असतील त्या लँग्वेजमध्ये ती समरी तुम्ही जनरेट करू शकता. जसं आता मला मराठीमध्ये हवी आहे, मग आता लँग्वेज सिलेक्ट कशी करायची ते नीट समजून घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला सेटिंग्जमध्ये जायचं. बघा इथे वरती सेटिंग्जमध्ये इथे तुम्हाला आउटपुट लँग्वेज ऑप्शन दिसेल आणि या आउटपुट लँग्वेजमध्ये इथे तुम्हाला खूप साऱ्या लँग्वेज दिसत आहेत. बघा बऱ्याचशा भाषा आहेत, भारतातल्या देखील आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यापैकी एक लँग्वेज इथे बघा सगळ्या लँग्वेज आहेत पूर्ण जगातल्या, आणि त्यापैकी एक लँग्वेज आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे आणि ती म्हणजे मराठी भाषा. ठीक आहे, मी इथे मराठी सिलेक्ट केली आणि याला सेव्ह करतो. म्हणजे आता मी NotebookLM मध्ये जे काही इन्फॉर्मेशन जनरेट करेल ती मराठीमध्येच राहील आणि मी त्याचा काय जो Infographics बनवेल किंवा अजून काही बनवेल ते देखील मराठीमध्येच तयार होतील. तर लँग्वेज सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे. बरेचसे व्ह्युअर नंतर कमेंट करून विचारतात की सर की आम्ही ट्राय करतो आहोत आणि ते सगळं इंग्लिशमध्येच दिसतंय, तुम्ही कसं काय मराठीमध्ये आणलं? तर ही स्टेप ते काय करतात, स्किप करून देतात.
तुम्ही स्किप नका करू, प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट स्किप होणार नाही आणि प्रॉपर समजेल. बरेच लोक काय करतात की घाई असते म्हणून व्हिडिओ स्किप करून थोडी थोडी बघतात आणि नेमका तो पॉईंट लँग्वेज सिलेक्शनचा ते विसरून जातात आणि मग कमेंट करून विचारतात की आता मराठीमध्ये करायचं तर काय करायचं. तर आता तुम्ही ही स्टेप बघितली त्यामुळे तुम्हाला समजलं आहे, आणि ज्यांना अजूनही समजलं नाही त्यांनी बॅक जा आणि परत सगळं बघा. चला आता मी इम्पोर्ट बटनला क्लिक करतो आणि ह्या सगळ्या रिसोर्सेसला तो इम्पोर्ट करतोय आणि मग त्याचे समराईज इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. हे जे रिसोर्सेस आहेत याची तुम्ही खात्री करून घेऊ शकतात. प्रत्येक रिसोर्सला क्लिक करून सगळी माहिती बरोबर आहे का किंवा जेन्युन आहे का हे तुम्हाला इथे बघता येईल. जे रिसोर्सेस त्याला लोड करता येत नाही ते इथे तो असे दाखवतो बघा या कलरमध्ये, तर ते तुम्हाला काढून टाकता येऊ शकतात. मला हे रिसोर्सेस नको आहेत तर मग ते कसे काढायचे बघा, इथे क्लिक करा आणि इथे तुम्ही रिमूव्ह ऑल फेल्ड रिसोर्सेसला क्लिक करा. जे फेल्ड रिसोर्सेस होते ते त्याने काढून टाकले आणि बाकीचे रिसोर्सेस त्याने ठेवले, ते सगळे वाचून त्याने एक समराईज डेटा तुमच्या समोर या ठिकाणी मांडलेला आहे, मराठीमध्ये दिसतंय. आणि आता मला हा जो डेटा आहे याचा इन्फोग्राफिक जनरेट करायचा आहे आणि तो कस्टम इन्फोग्राफिक हवा आहे. म्हणजे आता मी डायरेक्ट क्लिक केलं तर तो त्याच्या पद्धतीने बनवेल, पण मला माझ्या पद्धतीने हवा आहे. मग बाजूला ही पेन्सिल दिसते बघा इथे, याला क्लिक करा म्हणजे एडिट बटन आहे हे. आणि इथे आल्यानंतर मग तुम्ही इथे देखील लँग्वेज चूज करू शकतात. आता मी मराठी भाषा निवडलेली आहे म्हणून मराठी आपोआप आली, तुम्हाला अजूनही भाषा बदलता येऊ शकते. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे कन्साईज, शॉर्टमध्ये हवं आहे, स्टँडर्ड थोडं मीडियम इन्फॉर्मेशन, खूप डिटेल हवा असेल इन्फोग्राफिक तर तुम्ही या डिटेल बटनला क्लिक करा. मी आता सध्या स्टँडर्ड राहू देतो. त्याचा फॉर्मॅट कसा पाहिजे तुम्हाला, लँडस्केप, पोर्ट्रेट किंवा स्क्वेअर. लँडस्केप म्हणजे आडवा, जसा आता हा स्क्रीन तुम्हाला दिसतोय, पोर्ट्रेट म्हणजे उभा, जसा मोबाईल स्क्रीन असतो, आणि स्क्वेअर म्हणजे चारही बाजू सारख्या असतील. आणि मेन पार्ट येतो तुमचा हा <clears throat> जो इन्फोग्राफिक जनरेट होईल तो कुठल्या स्टाईलमध्ये हवा आहे. <clears throat> इथे मी त्याला स्टाईल प्रोव्हाइड करतो, मला हिस्टॉरिकल स्टाईलमध्ये हवा आहे. मी इथे त्याला सांगतो स्टाईल should be historical, ऐतिहासिक स्टाईलमध्ये मला ते हवं आहे, स्टाईल should be historical. आणि मग जनरेट बटनला क्लिक करतो आणि काही मिनिटात आपला इन्फोग्राफिक जनरेट होईल आणि मग मी तुम्हाला तो दाखवतो. बघा आता इन्फोग्राफिक त्याने जनरेट करायला सुरुवात केली, इथे तुम्हाला बाजूला साईडला दिसते बघा, आणि काही वेळामध्ये ही प्रोसेस पूर्ण होईल आणि मग जनरेट झालेला इन्फोग्राफिक आपण बघूयात. बघा आता आपला इन्फोग्राफिक जनरेट झालेला आहे. आता इथे त्यांनी जवळपास सोळा रिसोर्सेस वापरून हा इन्फोग्राफिक जनरेट केला आहे. आता आपण बघूया तो. आणि त्याला मी स्टाईल सांगितले की हिस्टॉरिकल फॉर्मॅटमध्ये दाखव. बघा तुम्ही हे जे चित्र दिसतंय इन्फोग्राफिक, हे हिस्टॉरिकल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिसतंय. मी ते झूम करून तुम्हाला त्यातला एक एक प्रसंग दाखवतोय. बघा हा पहिला प्रसंग इथे दिसतोय बघा, जन्म आणि स्वराज्याची सुरुवात एकोण सोळाशे तीस ते सोळाशे शेहेचाळीसचा हा प्रसंग इथे मांडलेला आहे. त्याच्यानंतर अब अफजल खानाचा वध, तो प्रसंग इथे चित्राच्या माध्यमातून मांडला आहे. आग्र्याहून सुटका, हे इथे दिसतंय बघा इथे. त्याच्यानंतर राज्याभिषेक वगैरे जेव्हा झाला महाराजांचा त्यावेळेचा हा प्रसंग इथे दिसतोय बघा. प्रत्येक प्रसंग वेगवेगळ्या ठिकाणी त्याने मांडलेला आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर कोकण किनारपट्टीच्या रक्षणासाठी जे आरमार उभारले होते ते इथे दिसतंय तुम्हाला. त्याच्यानंतर गनिमी कावा करून बऱ्याचशा लढाया त्यांनी कशा जिंकल्या आहेत, सगळं इथे तुम्हाला चित्रांच्या माध्यमातून दिसतंय. मग तुम्ही याचं सुंदर असं पोस्टर प्रिंट करून विद्यार्थ्यांना दाखवू शकतात किंवा तुमच्या वर्गामध्ये क्लासरूममध्ये तुम्ही ते लावू शकतात. पूर्वी क्लासरूममध्ये असे पोस्टर्स विद्यार्थ्यांना बनवायला लावले जायचे जेव्हा प्राथमिक शाळेमध्ये प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थी शिकायचे. मग त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जायचं की घरून एक तक्ता तयार करून आणायचा आणि मग तो तक्ता किंवा ते पोस्टर वर्गांमध्ये लावले जायचे आणि सुंदर ज्याचं पोस्टर असेल त्याला मग बक्षीस दिलं जायचं. <clears throat> तर विद्यार्थ्यांमध्ये <clears throat> ती स्पर्धा असायची की कोणाचा पोस्टर आधी सुंदर होईल आणि म्हणून विद्यार्थी अगदी मेहनत करून ते सगळं बनवायचे, भरपूर वेळ त्याच्यासाठी लागायचा. आता तेच काम आपण ए आयच्या मदतीने करून घेतोय. ए आयला मी माहिती शोधायला लावली, त्याने शोधली, त्या माहितीला मी संक्षिप्त रूपामध्ये मांडायला लावलं, त्याने ती मांडली आणि त्याचा मी या ठिकाणी एक सुंदर असा तक्ता ज्याला आपण म्हणतो किंवा Infographics त्याने मला तयार करून दिलं. हे Infographics तुम्ही इथून डाउनलोड करून तुमच्या पर्पजसाठी यूज करू शकता. तर अशा पद्धतीने कस्टम Infographics आपल्याला या ठिकाणी बनवता येतात आणि तुम्ही आता स्वतः ते ट्राय करा, वेगवेगळ्या पद्धतीचे Infographics तुम्ही तयार करा आणि तुमच्या एज्युकेशन पर्पजसाठी तुम्ही ते यूज करा. तर अशा पद्धतीने Infographics कसे तयार करायचे NotebookLMच्या मदतीने हे आपण या ठिकाणी बघितलं. तुम्ही एज्युकेशन फील्डमध्ये असाल म्हणजे तुम्ही शिक्षक असाल तर तुमच्यासाठी आजची व्हिडिओ नक्की उपयुक्त ठरेल. तुम्ही वेगवेगळ्या टॉपिकचे असे Infographics तयार करून विद्यार्थ्यांना शिकवायला ते वापरा. बघा, नक्कीच आपलं एज्युकेशन जे आहे ते इफेक्टिव्ह होऊ शकतं. म्हणजे ए आयचा आपल्या एज्युकेशन फील्डमध्ये खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येऊ शकतो. प्रत्येक शिक्षकाने इथून पुढे ए आय शिकून घ्यावं, वापरावं अशी माझी इच्छा आहे आणि आपल्या एज्युकेशन पर्पजमध्ये ए आय नक्कीच आपल्याला उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच आता सबस्क्राईब करून घ्या. अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण दररोज अपलोड करत असतो, त्यांचा आनंद घ्या. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.